ज्ञानेश्वरस्तु भगवान अवतीर्णैव श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तु तुभ्यं. जयाचे निवाक्य उजीवडे, जाहले चित्त निधडे, ब्रह्माचे निपाडे निशंकू होय. ज्ञानेश्वर महाराज मनुष्य देहात आलेल्या प्रत्येक जीवाला उपदेश करतात की प्रत्येकाच्या वाक्यानं एक अर्थ लक्षात येत असतो. मग ज्या वाक्यातून जीव आणि ब्रह्माचं ऐक्य प्रतिपादन केलेलं असतं त्याला महावाक्य म्हणतात, आणि ज्या वाक्यात जीव ब्रह्माचं ऐक्य प्रतिपादन केलेलं नसतं ते अवांतर वाक्य आहे. जसं पत्नीच्या वाक्यानं आपल्याला मी पती आहे असा बोध होतो, आईच्या वाक्यानं मी मुलगा आहे असा बोध होतो, तसं सद्गुरूच्या वाक्यानं मी न मरणारा अमृत स्वरूप परमात्मा आहे असा बोध होतो. म्हणून काय आवडतं, काय खरं आहे, काय बरं आहे, काय सोपं आहे, सद्गुरू जे सांगतात ते खरं आहे, बरं आहे, सोपं आहे आणि आपल्याला आवडतं. आत्ता इथं शरीर आहे, आत्ता इथं श्वास आहे, आत्ता इथं इंद्रिय आहेत, आत्ता इथं मन आहे आणि आत्ता इथं या सगळ्याला जाणणारे तुम्ही सुद्धा आहात. मग शरीर मांसमय आहे, श्वास हवामय आहे, इंद्रिये ज्ञान होण्याचे माध्यम आहेत, मन संस्कारमय आहे आणि आपण ज्ञानमय आहोत. मग शरीर दिसणारं आहे, बदलणारं आहे, न जाणणारं आहे, अनेक तुकड्याचं आहे. श्वास न दिसणारे, बदलणारे, न जाणणारे अनेक तुकडे आहेत. इंद्रिय अनेक आहेत, न दिसणारे आहेत, बदलणारे आहेत, न जाणणारे आहेत. मन सुद्धा अनेक तरंग आहेत, अनेक विचारधारा आहेत, ते न दिसणारे, बदलणारे, न जाणणारे आहेत. आणि आपण एक आहोत, न दिसणारे आहोत, न बदलणारे आणि जाणणारे आहोत. जाणतो म्हणून दिव्य आहे, बदलत नाही म्हणून अमृत स्वरूप आहे. आणि एकत्व, चेतनत्व, नित्यत्व, सत्यत्व हा आपला धर्म आहे. येथा आत्मा आत्मयाचे ठाई, देखिजे देहीचा धर्मू देही, ऐसे जाणणे जे पाही अनाहाती. तुम्ही देहाचे धर्म देहाच्या ठिकाणी पहा. देह इंद्रियाद्वारे जाणण्याचा विषय आहे आणि देहाला इंद्रियाद्वारे जाणणारे अंतःकरणामध्ये आपण देहाहून वेगळे आहोत.
म्हणून इंद्रिय जग शरीर जाणण्याचे माध्यम आहे, मन जग शरीर जाणण्याचं ठिकाण आहे आणि त्या मनात इंद्रियाद्वारे शरीराला जाणणारे आपण जग शरीर इंद्रिय अंतकरणाहून वेगळे आहोत असं आपलं वेगळेपण लक्षात घ्यायला पाहिजे आणि ते सद्गुरूच्या वाक्यातून येत असते. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल.